नमस्कार. बऱ्याच जणांचा जे जॉब करतात त्यांचा प्रश्न असतो की सर, आम्ही जॉब सोडून trading करावे का किंवा आम्ही swing trading केले पाहिजे का? तर त्यांच्यासाठी माझ्या काही अटी आहेत. जर त्या तुम्ही अटी पास करत असाल तर नक्कीच तुम्ही जॉब सोडला पाहिजे. आता ते आपण कंडिशन डिस्कस करूया. पहिली कंडिशन, तुम्ही intraday trading करताय का swing trading करताय? समजा तुम्ही intraday trading करत असाल तर तुम्हाला मार्केटमध्ये अटेन्शन देणं खूप इम्पॉर्टंट असतं. त्याच्यामुळे जॉब सोडणं हे इम्पॉर्टंट ठरतं. पण त्याच्यापेक्षा पण जास्त अधिक तुम्ही प्रॉफिटेबल आहेत का? आता तुम्ही म्हणताल की सर, आम्ही जॉब करतो त्याच्यामुळे तर आम्ही प्रॉफिटेबल नाही आहेत किंवा आम्हाला तेवढा टाइम देता येत नाही. तर तसं नाही आहे मित्रांनो. जोपर्यंत तुम्ही स्वतःला हे प्रूव्ह नाही करत की मी मार्केटमध्ये पैसे नाही अजून कमवू शकत, तोपर्यंत तुम्ही जॉब सोडू नाही शकत. आता जसं मी डिस्कस केलं की तुम्हाला तर टाइमच नाही ट्रेड करायला, मग तुम्ही कमोडिटी मार्केटमध्ये ट्रेड करा, तुम्ही गोल्डमध्ये ट्रेड करा, ते रात्रीपर्यंत 11 वाजेपर्यंत ओपन असतं. त्याच्यामुळे तुम्हाला जर एकदा तिथनं प्राइस ॲक्शन, चार्ट्स रिडिंग हे परफेक्टली जमायला लागलं ना की तुम्ही जॉब सोडून इथे ट्रेड करू शकता. पण त्याच्यापेक्षा पण जास्त इम्पॉर्टंट एक सेफ साईड म्हणजे तुम्हाला कंटिन्युअसली 3 महिने तरी प्रॉफिटेबल राहिलं पाहिजे. कारण की याच्यामुळे काय होतं, तुमची जी सायकोलॉजी डिसिप्लिन आहे ना, 3 महिने कन्सिस्टंट प्रॉफिटेबल मंथ्समध्ये आणि तुमचा कॉन्फिडन्स बूस्ट होऊ शकतो की तुम्ही trading करू शकता. आणि एक बॅकअप पैसे पण असले पाहिजेत की तुम्ही ॲटलिस्ट तुमच्या फॅमिलीला किंवा स्वतःला एक वर्षापर्यंत तुमचे खर्च भागवत आले पाहिजेत. अशा प्रकारे जर ही अट मान्य होत असेल तरच तुम्ही जॉब सोडली पाहिजे. आता बघा, सेकंड कंडिशनवर येऊया. बऱ्याच जणांचं असं असतं की एक महिना लॉसमध्ये जातोय, एक महिना प्रॉफिटमध्ये येतोय किंवा काही काही महिने लॉसेसमध्ये चाललंय, पण त्यांना असं इंटेन्शन व्हायला लागलेत की आपण जर full time trading केली तरच आपण प्रॉफिट्स करू शकतो. उलट तुम्ही जेवढा जास्त वेळ चार्ट्सवरती देताल तेवढा तुम्हाला ऑपॉर्च्युनिटीज सापडतील ट्रेड करायला आणि तेवढा तुम्ही मॅक्झिमम ट्रेड करताल. आणि ऑब्व्हियसली जेवढ्या नंबर ऑफ ट्रेड्स वाढतात तुमच्या, तेवढेच तुमचे लॉसेस वाढण्याचे चान्सेस असतात. त्याच्यामुळे तुम्हाला पूर्ण जॉब पिरियडमध्ये एक तास पण भेटत असेल किंवा 15-20 मिनिटं पण भेटत असेल मार्केटमध्ये ट्रेड करायला आणि त्याच्यात जर तुम्ही प्रॉफिट कमवत असाल, ॲटलिस्ट तुमचे 4 ते 5 महिने किंवा 3-4 महिने तरी प्रॉफिटेबल पाहिजेत कंटिन्युअसली, तरच तुम्ही जॉब सोडायला तयार होऊ शकता. आणि तुमच्याकडे फंड्स पाहिजेत एक वर्षाचे, ॲटलिस्ट तुमचे स्वतःचे खर्च भागवत आले पाहिजे. आता बघूया जे swing trading करतात. swing trading म्हणजे काय? तुम्ही समजा 4-5 लाख कॅपिटल आहे, 3-4 लाख कॅपिटल आहे आणि काही स्टॉक्स बाय केलेत, जास्त नाही पण 2-3 स्टॉक्स बाय केलेत आणि त्याच्यामध्ये तुम्ही 10 ते 20% प्रॉफिट्स दर महिन्याला जनरेट करताय. खूप सोपी गोष्ट आहे, तुम्हाला जॉब सोडायची काही गरज नाही, कारण ते swing trading आहे, पोझिशनल आहे. तुम्ही आज स्टॉक बाय केलेला आहे, ॲटलिस्ट 5 दिवस 10 दिवस होल्ड करू शकता. त्याच्यामुळे तुम्हाला कंटिन्युअसली चार्ट्स वॉच करायची गरज नाही, फक्त प्रॉफिट स्टेटमेंट, लॉस स्टेटमेंट तुम्ही रीड करू शकता. त्याच्यामुळे तुम्हाला तिथे जास्त डोकं लावायची गरज नाही. फक्त सॅटर्डे संडे तुम्हाला जर सुट्टी असेल तर तुम्ही तिथे अनालिसिस करून स्टॉक पिक करू शकता किंवा बरेच युट्यूबर रिकमेंड करतात कोणते स्टॉक स्विंगसाठी घेतले पाहिजे, तर त्याच्या बेसिसवर तुम्ही swing trading करून चांगले प्रॉफिट्स अर्न करू शकता. पण मित्रांनो, ॲक्च्युली ते कन्फ्युजन क्रिएट होतं जे लोक इंट्राडे ट्रेड करायचे त्यांना आणि पण जॉबमुळे वेळ भेटत नाही. मग त्या कन्फ्युजनचं एकच उत्तर आहे की तुम्ही स्वतःला प्रूव्ह करा आधी की तुम्ही पैसे कमवू शकता का नाही मार्केटमधून कन्सिस्टंट बेसिसवर आहे त्या कंडिशनमध्ये, बरं का.
तुम्हाला वाटत असेल की फुल टाइम केलं तरच पैसे कमवतात, तसं काही नाही. बरेच जण फुल टाइम ट्रेड करतात पण अजून त्यांनी प्रॉफिट्स केलेले नाहीत. ऑलमोस्ट खूप केसेस असे आहेत की बँकरप्ट झालेत, खूप खूप लॉसेस झालेत. त्याच्यामुळे मार्केटमध्ये कॅल्क्युलेटेड रिस्क घेणं खूप इम्पॉर्टंट आहे. रिस्क होते इश्क हे असे बरेच डायलॉग आपण ऐकले असतील, हे सगळे सिरीजमधले डायलॉग आहेत. आपल्याला इथे कॅल्क्युलेटेड रिस्क घेणं खूप इम्पॉर्टंट आहे, कारण जर तुम्ही रिस्क कॅल्क्युलेट करून घेत नसाल, कारण तुम्ही बघा जेवढे पण मोठे बिझनेसमॅन आहेत किंवा जेवढे पण मोठे ट्रेडर्स आहेत ते सगळे कॅल्क्युलेटेड रिस्क घेतात. कारण की जोपर्यंत कॅल्क्युलेटेड रिस्क तुम्ही घेत नाही ना तोपर्यंत तुम्ही मार्केटमध्ये किंवा लाईफमध्ये पण सक्सेसफुल होऊ शकत नाही. त्याच्यामुळे मित्रांनो कॅल्क्युलेटेड रिस्क घ्यायला शिका. हे कॅल्क्युलेट करून बघा की याच्यामध्ये जर तुम्ही नाही सक्सेसफुल झाला तर मॅक्झिमम वाईट कंडिशन काय येऊ शकते तुमच्यावर, तुम्ही ती ओव्हरकम करू शकता का. समजा अनएक्सपेक्टेडली तुम्हाला काही लॉसेस झाले तर ते तुमच्या पर्सनल लाईफवर इफेक्ट नाही करायला पाहिजे. जर या कंडिशन्स तुम्हाला मॅच होत असतील तर नक्कीच जॉब सोडला पाहिजे. आता तुम्ही म्हणताल की मी जॉबमधून 50,000 रुपये कमवतोय किंवा 30,000 रुपये कमवतोय आणि trading मला 10,000 15,000 रुपये भेटतात, मग मी जर फुल टाइम करेल तर 1 लाख रुपये कमवेल. तर ठीक आहे मित्रांनो, जर तुम्ही कन्सिस्टंट बेसिसवर प्रॉफिट करत असाल तर नक्कीच जॉब सोडला पाहिजे, कारण की रिटर्न्स तर आहेत मार्केटमध्ये, फक्त कॅल्क्युलेटर रिस्क घ्या, एवढंच मी या तुम्हाला लास्ट सजेशन देऊ शकतो. तर बस मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि व्हिडिओला कमेंट करा, कारण कमेंटमुळे मला एक मोटिवेशन येतं व्हिडिओ नवीन क्रिएट करायचा. बस आजच्यासाठी एवढंच, धन्यवाद.